नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर यांची शहापूरला बदली, तर पोलीस निरीक्षक सुरेश दिनकर कदम टिटवाळ्यात. ठाणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक डॉक्टर DS स्वामी यांनी ठाणे ग्रामीण पोलीस दलातील अधिकाऱ्यांच्या तात्पुरत्या स्वरूपात बदल्या केल्या असून यात प्रामुख्याने कल्याण तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर यांची शहापूर येथे बदली करण्यात आली आहे. तर ठाणे ग्रामीण पोलीस दलातील सायबर सेलचे पोलीस निरीक्षक सुरेश दिनकर कदम यांची कल्याण तालुका पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. मावळते पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर यांनी 12 ऑक्टोबर 2022 साली आपल्या कल्याण तालुका पोलीस निरीक्षक पदाचा कार्यभार स्वीकारला होता. त्यांनी 22 महिन्याचा कार्यकाळ अत्यंत काटेकोरपणे सांभाळला. अत्यंत मितभाषी पण शिस्तीचे कडक, तितकेच नागरिकांच्या हाकेला कधीही धावून जाणारे अशी त्यांनी हद्दीत आपली ख्याती मिरवली होती. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक हक्काने त्यांना फोन करीत किंवा भेटायला येत. पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर यांच्या झालेल्या बदलीमुळे पोलीस ठाण्यातील अधिकारी कर्मचारी वर्ग तसेच मांडा टिटवाळा परिसरातील नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.